नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P F O pension वाढ दोन हजार पंचवीस, भारतातील निवृत्तांसाठी आर्थिक जीवनरेखा अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील अनेक पेन्शनधारकांसाठी निवृत्ती ही दीर्घकाळापासून एक समस्या आहे आणि ई पी एफ ओ पेन्शनमध्ये अलीकडच्या काळात झालेली वाढ ही एक मोठी मदत आहे. राहणीमानाचा खर्च वाढत असताना ई पी एफ ओने निवृत्तांना उच्च किमान पेन्शनचा आनंद घेणे शक्य केले आहे. हा बदल सहा दशलक्षाहून अधिक पेन्शनधारकांना निवृत्तीनंतर अधिक सुरक्षित उत्पन्न देऊन मदत करेल. पेन्शन लाभामध्ये ऐतिहासिक वाढ. मित्रांनो, किमान पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार पर्यंत वाढवणे हे ई पी एफ ओ द्वारे प्रदान केलेल्या निवृत्त लाभांसाठी एक मोठी सुधारणा आहे. या वाढीमुळे पेन्शनधारकांना, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्यांना चालू आर्थिक अडचणी तोंड देण्यास मदत होते. भारतातील पेन्शनधारकांना महागाई भत्ता देखील मिळतो, म्हणून जेव्हा जेव्हा किमती वाढतात तेव्हा त्यांच्या पेन्शनच्या रकमेत बदल केला जातो. पेन्शन वाढ का आवश्यक होती? मित्रांनो, बऱ्याच काळापासून अनेक पेन्शनधारकांना आरोग्य सेवा, घरभाडे आणि दररोज खरेदी करणाऱ्या वस्तू यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण करणे करणे कठीण झाले आहे, कारण त्यांना आर्थिक मदत पुरेशी नव्हती. ही रक्कम जी कधीही वाढली नाही, कालांतराने निवृत्त झालेल्या च्या गरजा पूर्ण करू शकली नाही. महागाईमुळे किमती वाढत असल्याने अधिकाऱ्यांना हे ऐतिहासिक समायोजन करणे अत्यंत आवश्यक वाटले. अंमलबजावणी आणि पात्रता काय आहे पहा मित्रांनो. पेन्शन योजनेत बदल दोन हजार पंचवीस मध्ये होतील आणि पेन्शनधारकांना त्यांच्या खात्यात सुधारित रक्कम जोडल्यानंतर लवकरच पैसे दिले जातील. निकष बहुतेक सारखेच असल्याने पूर्वीच्या सर्व ई पी एफ ओ पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये मासिक वाढ मिळेल. आर्थिक बदलांच्या काळात त्यांच्यावर अवलंबून असलेल्या लोकांसाठी जी डी ए जोडल्याने पेन्शन योजनेची सुरक्षितता वाढते. पेन्शन सुधारणांसाठी सरकारची वचनबद्धता. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये ई पी एफ पेन्शनमध्ये वाढ भारतातील लोकांच्या निवृत्ती लाभांना आणि सामाजिक सुरक्षेला चालना देण्यासाठी आहे. सरकारने ई पी एफ ओ तीन लागू केल्याने पेन्शन सेवा हाताळणे सोपे होईल आणि त्यात जलद दावे, ए टी एम मधून पैसे काढणे आणि ऑनलाईन एडिटिंगचा समावेश असेल. पेन्शन एजन्सी पेन्शन पेमेंट सोपे आणि जलद करण्याचे आव्हान किती गांभीर्याने घेतात ते दर्शवितात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.